लोकजनशक्ती पार्टी प्रदेशाध्यक्ष प्रमोद कुदळे यांच्या उपस्थितीत धुळ्यात झाला कार्यकर्ता मेळावा. लोजपा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुतीसोबत लढणार, प्रमोद कुदळे यांची माहिती. धुळे तालुक्यातील शिरूड गावात रात्री दोन गटात तुफान हाणामारी, महिलेवर केला चाकू हल्ला. आणि शिरूड येथील तरुणांवरील खोटे गुन्हे मागे घेण्याची पोलीस प्रशासनाकडे निवेदनातून मागणी. लोकजनशक्ती पार्टी रामविलास पक्षातर्फे उत्तर महाराष्ट्र विभागीय कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन धुळे शहरात दिनांक पंचवीस ऑगस्ट रोजी करण्यात आलं होतं. पार्टीचे प्रदेशाध्यक्ष प्रमोद कुदळे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा मेळावा धुळे शहरातील रचना हॉल येथे पार पडला. मेळाव्याला मंचावर प्रदेश महासचिव प्राध्यापक डॉक्टर अशोक गायकवाड, प्रदेश संघटक राजेश छाजेड, लोजपा नेते राहुल चव्हाण, भाजपा धुळे शहर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, लोजपा उत्तर महाराष्ट्र प्रभारी व धुळे जिल्हाध्यक्ष दिलीप साळवे, महिला जिल्हाध्यक्षा शोभाताई चव्हाण, जिल्हा महासचिव ॲडव्होकेट कुंदन खरात, शहराध्यक्ष प्रमोद सोनवणे, मार्गदर्शक दत्तू साळवे, पैलवान कल्याण गरुड, ॲडव्होकेट विशाल साळवे, सागर ढिवरे आदी मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांनी आपल्या भाषणांमधून दिलीप साळवे यांना भाजपाने महायुतीच्या माध्यमातून धुळ्याचा महापौर करावे अशी अपेक्षा व्यक्त केली. मेळाव्याला लोटन वाघ, मनोज शिरसाट, रवींद्र नगराळे, मधुकर चव्हाण, अशोक तेले, मुरली वाघ, दीपक वाघ, गौतम वाघ, बबलू शिंदे, सूरज साळवे, सिद्धार्थ साळवे, सागर चव्हाण, शुभम साळवे, संदीप त्रिभुवन, सम्राट देवरे, राजेंद्र साळवे, बापू सरदार, दादाभाऊ सरदार, साहेबराव वाघ यांच्यासह कार्यकर्ते आणि महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या मेळाव्यात ग्रामीण भागातील काही कार्यकर्त्यांनी लोकजनशक्ती पार्टीमध्ये प्रवेश केला. त्यांचं पक्षात त्यांचं पक्षात पदाधिकाऱ्यांच्या वतीनं स्वागत करण्यात आलं.
आप्पा मी औरंगाबादमध्ये आहे. आमचा नेता कुंदन म्हटला, आप्पांनी त्यांना फोन दिला आणि कुंदननी सांगितलं, साहेब पंचवीस तारखेला तुम्ही या आणि पंचवीस तारखेला प्रचंड मोठा आपण एक मेळावा या ठिकाणी उपस घडवून आणू आणि मग आपली काय ताकद आहे ते या ठिकाणी दाखवू. खरं म्हणजे आपणच्या या दोन्ही शब्दावर आणि कुंदनच्या शब्दावर आणि शोभाताई चव्हाण यांच्या शब्दावर मी महाराष्ट्राची उत्तर महाराष्ट्राची बैठक आयोजित केली.
महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन जिल्हाध्यक्षांना पत्र देण्याचं, पूर्वीच्या जिल्हा प्रदेशाध्यक्षांनी ज्यांना ज्यांना पत्र दिली होती त्यांच्या नियुक्त्या मी जिल्हाध्यक्ष झाल्यानंतर पूर्णपणे रद्द झाल्या होत्या. त्यानंतर मी जिल्हा मी प्रदेशाध्यक्ष झाल्यानंतर सर्वांना पद देण्याचं काम सुरुवात केली आणि सुरुवातीचं पत्र जर कुणाला दिलं असेल, आप्पा मी तुम्हाला आज सांगतो, सांगलीमध्ये माझं पत्र आता मी ते घेऊन आलेलं आहे, आपल्याला ते दिलेलं आहे. कारण तुमचे जे या ठिकाणचे जे संघटन आहे त्या संघटनेबद्दल मला मुंबईमध्ये शमीमबाईंनी मला सगळी माहिती दिलेली होती. त्यामुळे पहिलं पत्र जर मी तुम्हाला जिल्हाध्यक्ष म्हणून कुणाला दिलं असेल तर आप्पा आपल्याला दिलेलं आहे. त्यामुळे मला खूप आनंद होतो. आज या ठिकाणी आमचे भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष साहेब आहेत. जिल्हाध्यक्ष साहेब, आम्ही महाराष्ट्राच्या आपल्या अध्यक्ष साहेबांना मुंबईमध्ये आम्ही भेटलो होतो. आप्पाजी होते, बाकीच्या आमच्या शोभाताई होत्या, बरीचशी मंडळी होती, अशोक गायकवाड साहेब होते आणि आम्ही त्यांच्यापुढे मागणी केलेली होती, जर देशामध्ये आपली युती असेल तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा एन डी ए सोबत भारतीय जनता पार्टी, विशेषतः भारतीय जनता पार्टीबरोबर आम्ही तुमच्याबरोबर आहोत, त्यामुळे तुम्ही आमच्या कार्यकर्त्यांना मान सन्मान देण्याचं काम केलं पाहिजे. खरं म्हणजे कालपासून मी पत्रकारांच्या बरोबर सुद्धा बोलत होतो, काही लोकांच्या बरोबर बोलत होतो. त्यावेळेला आप्पांच्या संदर्भामध्ये सर्व पत्रकार सुद्धा आणि कार्यकर्ते सुद्धा म्हणत होते की आप्पांना या वेळेला आपण नगरसेवक केलं पाहिजे. मी आज या ठिकाणी सांगतो साहेब, जर तुम्ही आमच्या नेत्याला आपण तिकीट युतीमधून जर तिकीट नाही दिलं तर तुमचं सुद्धा भवितव्य आमच्या हातामध्ये आहे, हे तुम्ही लक्षात.
आणि आप्पांना सांगितलं मी, आप्पा म्हटलं तुम्ही साहेब यायच्या मला एक दहा मिनटं अगोदर फोन करा, मी येतो म्हटलं लगेच. आणि सा आप्पांचा फोन आल्यानंतर मी एक दहा ते पंधरा मिनटात इथं पोहोचलो. साहेब, मला मी जरी भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष असलो तरी धुळे शहरातील भाजपाच्या व्यतिरिक्त जेवढे पक्ष आहे तेवढ्या सगळ्यांच्या त्या सगळ्यांच्या पक्षांच्या कार्यकर्ते व नेते यांच्यासोबत माझे प्रेमाचे फॅमिली रिलेशन सर्वांशीच आहे आणि ते दिलीप आप्पांशी आहे. मी सर्व आपल्याला सांगू इच्छितो, पक्षाची युती होईल नाही होईल हा भाग वरि वरिष्ठांनी जो आदेश दिला त्या आदेशा आदेशानुसार धुळे शहरात या ठिकाणी निर्णय घेण्यात येईल. परंतु आप्पासाहेब, सुख असो दुःख असो, सार्वजनिक काम असो, आम्ही तुमच्या सोबत हाताला हात लावून चोवीस तास तुम्ही ज्या ठिकाणी सांगसाल त्या ठिकाणी सर्व चांगल्या कामासाठी तुमच्यासोबत भारतीय जनता पार्टीची टीम व मी जिल्हाध्यक्ष म्हणून आम्ही सगळे तुमच्यासोबत आहोत. ज्या ज्या ठिकाणी गरज पडेल, चांगल्या कामाची ज्या ज्या ठिकाणी आवश्यकता असेल, सार्वजनिक काम असो, वैयक्तिक काम असो, कुठल्याही प्रकारचं काम असो, आम्हाला आवाज द्या. आम्ही तुमच्यासोबत संपूर्ण भारतीय जनता पार्टीची टीम ही तुमच्यासोबत राहील, हा मी तुम्हाला शब्द देतो. साहेब, असंही भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष मी आत्ता झालोय, परंतु गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून दिलीप आप्पा आणि आमचे फॅमिली रिलेशन आहे. तर मी आप्पांना, आप्पा तुम्हाला तुमच्या मित्र कंपनीला सगळ्यांना सांगतो, तुमचा सुखाचा प्रसंग असो, दुःखाचा प्रसंग असो, या संकटाचा प्रसंग असो अथवा सार्वजनिक काहीही काम असेल, तुम्ही आम्हाला आवाज द्या, आम्ही तुमच्या सोबत आहोत, एवढाच शब्द देतो. आणि तुम्ही सांगितलेलं काम हे आम्ही प्रामाणिकपणे पार पाडण्याचा निश्चितच प्रयत्न करू. हे दोन शब्द बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा Mee Maharashtra Channel. लोक जनशक्ती पार्टी रामविलासने संपूर्ण राज्यात मोठं संघटन उभं केलं आहे. विविध राज्यांमध्ये आमचे आमदार खासदार निवडून आले आहेत. दिल्ली विधानसभा निवडणुकीत लोजपाचे उमेदवार दुसऱ्या क्रमांकावर राहिले. महाराष्ट्रातील आगामी स्थानिक संस्थांच्या निवडणुकीत लोजपा एन डी ए सोबत असून महायुतीतील मित्रपक्षाने लोजपाला मानाचं स्थान दिलं पाहिजे. तसेच दलित समाजाचा निधी इतरत्र वळवू नये, अन्यथा रस्त्यावर उतरू, असा इशारा लोजपाचे प्रदेशाध्यक्ष प्रमोद कुदळे यांनी पत्रकार परिषदेत दिला. धुळ्यातील साक्री रोडवरील जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या सभागृहात ही पत्रकार परिषद झाली. यावेळी प्रदेशाध्यक्ष कुदळे यांच्यासह प्रदेश महासचिव डॉक्टर अशोक गायकवाड, राजेश छाजेड, राहुल चव्हाण, जिल्हाध्यक्ष दिलीप साळवे, शोभाताई चव्हाण, कुंदन खरात, प्रमोद सोनवणे, सागर ढिवरे, कल्याण गरुड आदी उपस्थित होते. प्रदेशाध्यक्ष कुदळे यांनी सांगितलं की धुळे जिल्ह्याअंतर्गत उत्तर महाराष्ट्र विभागीय मेळाव्याचं पंचवीस ऑगस्ट रोजी धुळ्यात आयोजन करण्यात आलं आहे. या मेळाव्यात विविध पक्षातील पदाधिकाऱ्यांचा प्रवेश व नियुक्त्या होणार असून संघटन अधिक मजबूत करण्याबाबत दिशा दिली जाणार आहे. ना जात पात हम सब एक साथ हे आमचं सूत्र आहे. लोक जनशक्ती पार्टी रामविलास हा राष्ट्रीय स्तरावर सक्रिय पक्ष असून बिहारमध्ये पाच खासदार, नागालँडमध्ये दोन आमदार, राजस्थान व झारखंडमध्येही आमदार निवडून आले आहेत. पक्षाचे संस्थापक पद्मभूषण रामविलास पासवान यांनी केंद्रीय मंत्रिपदावर काम करताना मोफत धान्य वितरण, शेतकऱ्यांसाठी खत योजना, मंडल आयोगाची अंमलबजावणी यासह अनेक लोकाभिमुख योजना राबविल्या. त्यांच्या कार्यपद्धतीतून प्रेरणा घेत पक्ष आज देशभर विस्तारत आहे. राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय मंत्री चिराग पासवान यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात संघटन विस्ताराला गती मिळाली असून विधानसभा, जिल्हा परिषद, पंचायत समित्या तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये पक्षाने सहभाग नोंदविला आहे.
महाराष्ट्रात आगामी महापालिका, जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांना महायुतीसोबत लढविण्याची पक्षाने भूमिका घेतली आहे. तसेच धुळे रेल्वे स्थानकातून पुणे, कोल्हापूर व दक्षिण भारतासाठी स्वतंत्र रेल्वे सुरू करण्यासाठी पक्षाचे केंद्रीय मंत्री चिराग पासवान हे रेल्वे मंत्रालयाकडे पाठपुरावा करणार असल्याचंही कुदळे यांनी सांगितलं.
लोक जनशक्ती पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष चिरागजी पासवान साहेब यांनी महाराष्ट्राच्या अध्यक्षपदी निवड केल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्राचा दौरा मी मी माझ्याबरोबर असणारे माझे सोबती प्राध्यापक अशोक गायकवाड असतील, राहुल चव्हाणजी असतील, त्याचबरोबर राजेश छाजेड असतील, ही सगळी मंडळी आम्ही आता महाराष्ट्रामध्ये फिरत आहोत. संघटनेमध्ये मधल्या कालावधीमध्ये थोडासा शांतता झालेली होती, ती पुन्हा एकदा उत्तेजित करण्याचं काम पक्ष संघटनेच्या माध्यमातून आम्ही उभा करत आहोत. पक्षाच्या पक्षाला बळकटी निर्माण व्हावी यासाठी प्रत्येक विभागवार बैठका घेण्याचं काम आम्ही चालू केलेलं आहे. बैठका घेऊन त्या ठिकाणी ज्या ठिकाणी आमचे जिल्हाध्यक्ष होते त्या ठिकाणी जिल्हाध्यक्ष काम करत नव्हते, त्या ठिकाणी नव्यानं जिल्हाध्यक्ष देऊन ज्या ठिकाणी जिल्हाध्यक्ष चांगल्या पद्धतीनं काम करतात त्या जिल्हाध्यक्षांना बळ देण्याचं काम आम्ही स्वतः या मोहिमेतून करत आहोत. महाराष्ट्रभर दौरा करत असताना पक्षाच्या भूमिका लोकांच्या समोर मांडून पक्षाच्या भूमिकेबद्दल लोकांना पाठिंबा मिळावा यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर आम्ही या निमित्तानं फिरणार आहोत. खरं म्हणजे आम्ही महाराष्ट्रामध्ये एन डी एसोबत आहोत. एन डी एसोबत शिवसेना असेल एकनाथ शिंदेंची, त्याचबरोबर अजितदादांची राष्ट्रवादी असेल, या सर्वांच्या बरोबर आम्ही एन डी एसोबत राहून येत्या महापालिकेच्या ज्या निवडणुका असतील, ग्रामपंचायतीच्या निवडणुका असतील, पंचायत समितीच्या निवडणुका असतील, जिल्हा परिषदच्या निवडणुका असतील, या निवडणुका लढवण्याचं काम करणार आहोत. खरं म्हणजे एन डी एनं आमची ज्या ठिकाणी ताकद आहे, ज्या ठिकाणी म्हणण्यापेक्षा महाराष्ट्रामध्ये आमच्या सर्वच ठिकाणी ताकद आहे, त्या त्या ठिकाणी आम्ही ज्यावेळी मागणी करू त्या त्या ठिकाणी ज्या ठिकाणी आमचं स्थान अत्यंत चांगल्या पद्धतीचं आहे, त्यांना जिथे ज्या ठिकाणी त्यांचे उमेदवार आमच्या उमेदवारांना पडू पडू शकतात किंवा पराभव होऊ शकतो असं वाटतंय, त्या ठिकाणी आमच्या उमेदवारांना त्यांनी उमेदवारी दिली पाहिजे आणि आमच्या उमेदवारांना निवडून आणण्याचं काम त्यांनी आणि आम्ही त्यांचे उमेदवार निवडून आणण्याचं काम आम्ही आणि त्यांनी आमची उमेदवार त्यांनी निवडून आणण्याचं काम त्यांनी केलं पाहिजे, तरच ती खरी आपली युती आहे असं होईल, नाहीतर विश्वासघात केल्यासारखं एन डी एनं होईल. भविष्यामध्ये आम्ही त्यांच्याशी प्रदेशाध्यक्षांशी बोललेलो आहे, भारतीय जनता पार्टीच्या आणि बाकीच्या अजितदादांशी आणि एकनाथ शिंदे साहेबांशी पण आम्ही बोलणार आहोत. आणि एन डी एमध्ये ज्यावेळी अ, एकत्रितपणे निवडणुका लढवण्याचा निर्णय होईल. त्या प्रक्रियेमध्ये आमचे लोक सहभागी असतील आणि निवडणुका आम्ही एकत्रितपणे लढवू.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. मागील भांडणाचा राग डोक्यात ठेवून गावातील काही गावगुंडांनी भैया खैरनार यांना तुम्ही दाखल केलेली केस मागे घ्या, नाहीतर तुम्हाला सोडणार नाही असं म्हणून त्यांच्या घरावर हल्ला केला. भैया खैरनार यांच्या आईवर चाकू हल्ला केल्याची घटना रविवारी रात्री शिरूड गावात घडली. या घटनेत लक्ष्मीबाई खैरनार गंभीर जखमी झाल्या असून त्यांना धुळे जिल्हा रुग्णालयात उपचारांसाठी दाखल करण्यात आलंय. धुळे तालुक्यातील शिरूड गावात पुन्हा दोन गटात वाद निर्माण झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. मागील भांडणाची केलेली केस मागे घेण्यासाठी गावातील भैया खैरनार यांच्यावर दबाव टाकत रविवारी रात्रीच्या सुमारास भैया खैरनार यांच्या घरावर गावातील गोलू मराठे, शुभम शिंदे, हर्षल पाटील, गोरख मराठे यांनी अचानक हल्ला करीत गावातील चार ते पाच जणांसह भैया खैरनार यांच्या आई लक्ष्मीबाई खैरनार यांच्यावर चाकू हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात त्या गंभीर जखमी झाल्या असून त्यांना पुढील उपचारांसाठी जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे.
हां.
माझं नाव भैया खैरनार, अं, भैया धुडकू खैरनार. अं, माझे काका अं, दिलीप देवराम खैरनार यांच्या घरी तेरा तारखेला <clears throat> जातीवाचक गावगुंडांनी हल्ला केला आहे आणि त्याच्यानंतर ज जगदीश ठाकरे मोरदडचा ज- जो व्यक्ती आहे वो जगदीश ठाकरे, त्याच्या मोर्चाला तुम्ही सहभाग झाले, त्याच्यामुळे आम्ही तुमच्यावर ही ही अद्दल घडवली बुवा असं म्हणून. आणि त्याच्यानंतर डिपार्टमेंटकडे इथं दवाखान्यात आणलं आणि डिपार्टमेंटने तेरा तारखेला ती केस न घेता अठरा तारखेला घेतली, पण पुढे कुठलीही कारवाई कारवाई नाही केली. आज आज दिनांक चोवीस, तर त्यांनी माझ्या घरी येऊन <clears throat> मला सांगितलं ती केस त्यांना मागे घ्यायला घ्यायला लावा बुवा असं म्हणून. तर मग मी बोललो ते जाणं तुम्ही जाणं. तर यांनी डा जातीवाचक मला शिवीगाळ करून आणि डायरेक्ट जीवे मारण्यास धमकी दिली आणि चाकूने हल्ला करो तोपर्यंत माझी आई लक्ष्मीबाई धुडकू खैरनार यांनी हातात पकडला आणि आईचं आईची अंगठी कटली. हा.
या घटनेमध्ये किती लोकांना मारहाण झाली?
या चार पाच लोकांना मारहाण झाली.
हा, कोणी मारहाण केली?
हा. अं, गोलू अं, मराठे, अ, शुभम शिंदे, अं, सचिन काळे, अं, हर्षल पाटील असे.
आता तुमची मागणी काय आता?
आणि हं?
आता तुमची मागणी काय?
म- आमची मागणी त्या गुन्हेगाराला अटक करवा. हा, गोरख मराठे.
आता तुमची मागणी काय आता?
आमची मागणी अशी आहे की त्या आरोपींना अटक करावी आणि पुढची कारवाई त्यांच्यावर डिपार्टमेंटने चांगली प्रकारे करावी.
आजच्या आज अटक व्हायला पाहिजे.
आजच्या आत अटक व्हायला पाहिजे.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. धुळे तालुक्यातील शिरूड येथील तरुणांवर दाखल केलेले खोटे गुन्हे मागे घ्या, अशी मागणी जिल्हा पोलीस प्रशासनाकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदनकर्त्यांनी निवेदनात म्हटलं आहे की शिरूड गावात गेल्या दहा ते पंधरा वर्षांपासून शांतता आहे. सर्व जाती धर्माचे लोक गुण्यागोविंदाने एकत्र राहतात. कुणाशे कुणाशीही भांडणतंटे नाहीत. परंतु गावातील काही ठराविक तरुण सागर दिलीप खैरनार, भैया धुडकू खैरनार, रोहन दिलीप खैरनार, तुषार अनिल पगारे, ऋषभ अशोक खैरनार, दीपक धुडकू खैरनार, राजेंद्र काशीनाथ चव्हाण हे एफ एम खंडेलवाल शाळेत शिकण्यासाठी बाहेर गावाहून येणाऱ्या तसेच गावातील विद्यार्थिनींची नेहमी छेडछाड करीत असतात, त्यांना त्रास देत असतात. या साऱ्यांच्या त्रासाला गाव कंटाळले आहे. मुलींची बदनामी होईल म्हणून पालक छेड काढणाऱ्यांविरोधात तक्रार करायला पुढे येत नाहीत. त्यामुळे छेड काढणाऱ्या गावगुंडांचा त्रास वाढतच आहे. गावात या तरुणांची दहशत निर्माण झाली आहे. यातील सागर दिलीप खैरनार हा होमगार्ड असून होमगार्डची वर्दी घालून सर्रासपणे गांजा व ड्रग्सची तस्करी करतो. या तस्करीतून रग्गड पैसा कमावून आपल्या साथीदारांना पोसण्याचं काम करतो. त्यामुळे या गावगुंडांचा त्रास वाढला आहे. त्यांना गावातील गोलू शांताराम मराठे, सचिन युवराज काळे, प्रशांत मच्छिंद्र पाटील, राम यशवंत पाटील, हर्षल गजानन बागुल या तरुणांनी प्रत्यक्ष भेटून विनंती केली की तुम्ही मुलींची छेडखानी करतात, त्यामुळे गावाची बदनामी होते. याचा राग आल्याने त्यांनी विनंती करणाऱ्या तरुणांना मारहाण शिवीगाळ केली. या घटनेचा वाद मिटून गेला होता. मात्र पाच दिवसांनी अठरा ऑगस्ट रोजी विनंती करणाऱ्या तरुणांच्या विरोधात धुळे तालुका पोलीस ठाण्यात संबंधितांनी मारहाणीचा व ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला. हा खोटा गुन्हा रद्द करण्यात यावा. गावात कुणालाही जातीवाचक शिवीगाळ झालेली नाही म्हणून खोटा गुन्हा रद्द करावा अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. निवेदनावर भैया गायकवाड, शुभम शिंदे, अजय जावळे, गोरख मराठे, गोलू कोळी, पंकज चौधरी, विक्की खळदकर, आकाश परदेशी, हर्षल पाटील, ऋतिक गायकवाड, आकाश गायकवाड, अमोल शिंदे इत्यादींच्या सह्या आहेत.
शिरूर गावामध्ये कमसे कम खो- खोटे गुन्हे दाखल करून मुलींची छेडछाड करतात. त्यांना विरोध जर केला तर लगेच ते खोटे गुन्हे दाखल करतात आणि त्याच्यामध्ये मु शाळेच्या मुलांचं नाव घेतात ते, जेणेकरून हे त्यांचे आई वडील वगैरे थोडं दहशतीत राहतील बुवा आणि आमच्या चरणी झुकतील बुवा. त्याच्यामुळे ते मुलींचे आई वडील सुद्धा बदनामीला घाबरून ते कोणाला काही विरोध करत नाही आणि बोलत नाही.
तुमची मागणी काय आहे?
ते खोटे गुन्हे करून जे पाच सहा मुलांना त्रास होते, ते बोलायला गेलेले होते, त्यांच्यावर ते खोटे गुन्हे दाखल केलेले, तर ते रद्द व्हायला पाहिजे.
आणि आणखी काही गावगुंडांना काही?
गावगुंडांना जो आहे ते त्यांना अटक झाली पाहिजे, त्यांचा बंदोबस्त काहीतरी करायला पाहिजे.
असं निवेदन कोणाला दिलं आहे त्याचा उल्लेख करा तुम्ही.
आता एस पी साहेबांना निवेदन देते.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel.